Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
चुकीचं तुम्ही बोलू नका. तुम्ही सांगितलं की हे सदरील प्रमाणपत्र जे आहे तर हे प्रमाणपत्र असे चुकीचे एजंटद्वारे आमच्याकडं दिले असतात. जेव्हा चेकिंग व्हेरीफाय जे आहे तुमच्या डेस्कवरतीच आत्ता मी दाखवतो. तुमचे डेस्क ओपन करा.
आमचे वरिष्ठ आहेत ते सर, त्यांना तुम्ही भेटा, त्यांना बोला.
कोण आहेत वरिष्ठ? मग द्या तुमचे आहेत का नाही सर काही?
इन्चार्ज आहेत सर, त्यांना बोला.
इकडे दोन असं कॅमेरा कॅमेरा. हे आहे महाराष्ट्र राज्य बांधकामगार विभाग आणि या कल्याणकारी मंडळाच्या ज्या काही योजना दिल्या जातात, हे आहे परतूर तालुक्यातलं ऑफिस मध्यवर्ती कार्यालयामध्ये. आज मी बांधकामगार यासाठी मला वीस तीन दोन हजार पंचवीस ही तारीख देण्यात आलेली आहे. सविस्तर या तारखेची डेस्क नंबर एक वरती, डेस्क नंबर तीन आणि दोन वरती याचं व्हेरीफाय चेकिंग करण्यात आलं. हे जे फॉर्म आपण बघू शकताय यामध्ये त्यांनी सांगितलं की तीन महिन्याचे जे कामाचा कालावधी जो आहे तो कालावधी जुळत नाही, पण मात्र महाराष्ट्र राज्य कामगार कल्याण मंडळ जे राज्याचे जे काही मंत्री आहेत त्यांचं मी या ठिकाणी लक्ष वेधू इच्छितो की परतूर तालुक्यामध्ये हे जे कार्यालय या ठिकाणी मध्यवर्ती कार्यालय आहे, आज या ठिकाणी माझं प्रमाणपत्र चेकिंग जे आहे तर केवळ आणि केवळ कारण की चुकीच्या पद्धतीनं चेक करण्यात आलेलं आहे. कारण या ठिकाणी बऱ्याच वेळेला एजंट मार्फत फॉर्म खरा तर तुम्ही आणायला पाहिजे होता असं त्यांचं मत. म्हणजे इथं एक प्रकारे एजंटगिरी तर चालत तर नाही ना, एजंटच्या माध्यमातून पैसे घेण्याचा कारभार तर चालत नाही ना. हे मात्र या राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यात नेमकं चाललं तरी काय, हा माझा सवाल आहे तुम्हाला. आणि इथं बसलेले जे डेस्क नंबर तीनचे जे अधिकारी आहेत, आपलं नाव काय, यांनीच व्हेरीफाय केलाय फॉर्म आणि त्यांनी सांगितलं चूक आहे, पण मी यांना सांगू इच्छितो की आपल्या डेस्कवरतील अनेक फायली ज्या आहेत आपण ओपन केल्या पाहिजे, मला त्या दाखवायच्या, व्हेरीफाय आपण करून दाखवा की किती पद्धतीनं खरोखरच लोकांचे सगळे व्हेरीफाय केलेले आहेत का, चेकिंग आहे का.
तुम्हाला ऐका ना, ऐका ना, मला
तुमचे वरिष्ठ जे अधिकारी कोणी असतील त्यांना इथं बोलवा, जिल्ह्याचे असतील त्यांना बोलवा. इथं
त्याच्यासाठी त्याच्यासाठी तुम्ही आमच्या सरांना भेटा, सरांना एक अर्ज करा की मला या.
आज नाही, मी एक बातमी जी आहे तर तो मी तुमच्या समोर करतो. हे मी लिगल डॉक्युमेंट जे आहे त्यासाठी घेऊन आलेलो आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट सुद्धा तुम्ही माझे व्हेरीफाय तुम्ही करू शकता. पण इतर तालुक्यातले जे शिक्के मारले, हे जे ग्रामसेवकचे शिक्के आहेत किंवा हे व्हेरीफाय करणार आहेत का? हे इथून पाठीमागे दिलेले लोकांचे जे इंजिनियरचे प्रमाणपत्र आहेत, तर कोण कोण इंजिनियर आहेत, हे रजिस्टर्ड इंजिनियर आहेत का, याची नोंदणी आपल्याकडे आहे का या इंजिनियर लोकांची, हे मला दाखवणं गरजेचे आहे. आजपर्यंत नोंदणी किती झाली आहे सदरील परतूर तालुक्यामध्ये हेही दाखवणं तुम्ही गरजेचं आहे. आहे का किती नोंदणी आपल्याकडं? आज रोजी टोटल रजिस्ट्रेशन ऍप्लिकेशन आहे two thousand fifty two lakh fifty thousand six hundred seventy two आणि टोटल रिन्युअल ऍप्लिकेशन आहे one lakh forty five thousand two hundred three. केवळ आणि केवळ जे एजंट मार्फत न आल्यामुळं मी एक सुज्ञ आहे आणि मी एजंट मार्फत यायला पाहिजे होता असं त्यांचं मत होतं. फक्त मी थंब द्यायचा होता आणि जायचं होतं असं त्यांनी स्वतः कबूल केलं. आणि डुप्लिकेट कार्यालयात होतं का असा प्रश्न मी त्यांना विचारला. माझ्याकडे तो व्हिडिओ सुद्धा आहे, माझा कॅमेरा खिशातला चालू होता, त्यामध्ये त्यांनीच कबूल केलेलं आहे हो सर की डुप्लिकेट काही प्रमाणात एजंट मार्फत हे कामं केले जातात. मग हे कितपत योग्य आहे, याच्यामधली तफावत जी आहे तर ही तफावत जी आहे तर जिल्ह्याचे जिल्हा कामगार जे आहेत हे तपासणार आहेत का, मंडळ सदस्य कृती समिती हे तपासणी करणार आहेत का, आणि आजपर्यंत किती लोकांच्या याच्यावरती असे दिलेत याचंही पाहणं गरजेचं आहे. आणि जर एजंट मार्फत आलं तर त्याला ना शेरा ना कुठलंही काही देण्यात येत नाही. सरळ तुमचं ऍप्लिकेशन जे आहे तर फायनल झालेलं आहे आणि लगेच अप्रूव्ह करण्यात येतं. हे वरिष्ठ जे आहे यांच्याकडे मी जात होते. काय सर?
कोणता फॉर्म दाखवा.
हा
यांचा फा यांचा फॉर्म खाडकोट केलेला आहे दोघांनी.
हा
ते खाडकोट असल्याची त्रुटी टाकलेली आहे आम्ही एक नंबर दुसरा फॉर्म मध्ये कालावधीमध्ये खाडकोट केलेली आहे दोघांनी. त्याच्यामुळे त्यांची त्रुटी टाकण्यात आली.
आजपर्यंत किती त्रुटी फॉर्म आहे, कोणाकोणाचे, त्यांचे शिक्के मला दाखवू शकता का?
भरपूर आहे, शिकत नाही.
शिक्का खरोखरच त्यांचा आहे का? इंजिनियर खरोखरच ऍप्लिकेशन इंजिनियरचं जे व्हेरीफाय केलं का, त्याची म्हणजे नोंद आहे का शासनाकडे म्हणून परतूर तालुक्यामधले आहे का, ते खरोखरच कामगार आहे का हे व्हेरीफाय केलं का? कामावर जातो का? किती लोक कामावर गेलेले आहेत यातमध्ये आजपर्यंत अप्रूव्हल दिलेत आपण, कळू द्या या राज्यातील जनतेला सुद्धा.
अप्रूव्ह देण्याचं आमचं काम नाही, आरो देतील अप्रूव्ह.
हा, मग तुम्ही व्हेरीफाय करता तर कशाच्या आधारे करता?
या नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रानुसार व्हेरीफाय करतात.
आणि नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र कोणतं दिलं तरी चालतंय,
कोणतं नाही, जे आहे तेच देतील ना.
मग खरोखरच हा इंजिनियर आहे का हे कसं कसं पडताळणी करतात?
ते बघा, अशा पद्धतीने उडवाउडवीचे उत्तर जे आहेत. तर बांधकामगार या मंडळाचं कार्यालय जे आहे, तर इथले जे काही